महाराष्ट्राच्या लोकसंख्येमध्ये ब्राह्मण समाजाचा जेमतेम 3 ते 3.5% एवढा वाटा असावा, परंतु एवढी कमी संख्या असताना देखील हा समाज शासन, प्रशासन आणि राजकीय व्यवस्था आणि निर्णय प्रक्रियेमध्ये आपल्याला स्वतःचं अस्तित्व राखून असलेला आपल्याला दिसतो. इतिहासात जर आपण पाहिलं, इतिहासात देखील ब्राह्मण समाज हा राजकीय आणि सामाजिक परिस्थितीमध्ये स्वतःला सामावून घेतानाच आपल्याला दिसला आहे. महाराष्ट्रामध्ये आणि देशाच्या राजकारणामध्ये देखील हा समाज आता आपलं पाय मोठ्या प्रमाणात पसरून आहे. मग महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये ब्राह्मण समाजाचं प्रतिनिधित्व किती आहे? नेमकं ब्राह्मण समाजाचे 2024च्या विधानसभा निवडणुकांमध्ये किती आमदार निवडून आले आहेत, ते कोणत्या पक्षांचे आहेत, ते कोणत्या भागातील आहेत, हे सगळं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. जय शिवराय, मी अभिषेक सोळुंके, जाणता महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं अगदीपासून स्वागत करतो. यातील पहिले ब्राह्मण समाजाचे आमदार आहेत ते आहेत मुख्यमंत्री असणारे देवेंद्र फडणवीस. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अगदी लहान वयापासूनच आपल्या राजकारणाची सुरुवात केली होती. भाजपमधून त्यांनी आपल्या राजकारणाची सुरुवात करत वयाच्या 22व्याच वर्षी ते नागपूर या महानगरपालिकेमध्ये पहिल्यांदा नगरसेवक झाले. तर पुढे 1997 मध्येच ते सर्वात तरुण महापौर देखील झाले. तर 1999च्या विधानसभा निवडणुकांमध्ये ते नागपूर पश्चिम या विधानसभा मतदारसंघातून भाजपकडून निवडणुकीच्या रिंगणात उतरले आणि पहिल्यांदा आमदार झाले. त्यानंतर 2004, 2009 आणि 2014ला विजय झाल्यानंतर राज्यामध्ये भाजपचं सरकार स्थापन झालं, तेव्हा देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्यानंतर पुढे ते मुख्यमंत्री झाले. तर त्यानंतर 2019ला देखील विधानसभा निवडणुका झाल्या. यावेळी मात्र फडणवीस मतदारसंघातून निवडून आले, परंतु राज्यातील गणित मात्र बदलली होती. तेव्हा देखील देवेंद्र फडणवीस काही काळासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, परंतु अल्पकाळातच त्यांना पाय उतारा व्हावं लागलं. तर पुढे राज्यामध्ये महाविकास आघाडी सरकार आलं आणि देवेंद्र फडणवीस विरोधी पक्षनेते झाले. त्यानंतर 2022 मध्ये एकनाथ शिंदे यांनी शिवसेनामध्ये फूट पडली, तेव्हा देवेंद्र फडणवीस हे राज्याचे उपमुख्यमंत्री झाले. तर 2024ला विधानसभा निवडणुका झाल्या आणि या विधानसभा निवडणुका झाल्यानंतर राज्यामध्ये भाजप सरकार स्थापन झालं, तेव्हा देवेंद्र फडणवीस या राज्याचे मुख्यमंत्री झाले. असे देवेंद्र फडणवीस हे राज्याचे आतापर्यंत 3 वेळा मुख्यमंत्री राहिले आहेत. यानंतर दुसरे आमदार आहेत मंत्री उदय सामंत. मंत्री उदय सामंत हे रत्नागिरी जिल्ह्यातील रत्नागिरी या विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना शिंदे गटातून आमदार आहेत. मंत्री उदय सामंत यांच्या जर राजकारणाची सुरुवात बघितली तर त्यांच्या राजकारणाची सुरुवात ही राष्ट्रवादीमधून झाली. त्यांनी 2004ची विधानसभा निवडणूक राष्ट्रवादीमधून लढवली आणि ते पहिल्यांदा आमदार म्हणून निवडून आले. तर 2009ची देखील निवडणूक त्यांनी राष्ट्रवादीमधून लढवत विजय मिळवला. 2014ला मात्र त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि शिवसेनेतून त्यांनी 2014ला या मतदारसंघातून विजय मिळवला. तर पुढे 2019मध्ये त्यांनी शिवसेनेतून दुसऱ्यांदा इथून विजय मिळवला आणि यावेळी ते राज्यामध्ये मंत्री देखील झाले. त्यानंतर 2022मध्ये शिवसेनेमध्ये फूट पडली. अशा वेळी मंत्री उदय सामंत यांनी एकनाथ शिंदे यांची साथ दिली आणि त्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या सरकारमध्ये ते सामील देखील झाले.
त्यानंतर 2024च्या विधानसभा निवडणुका झाल्या. यावेळी 2024च्या या विधानसभा निवडणुकांमध्ये मंत्री उदय सामंत यांनी शिंदे गटाकडून ही निवडणूक लढत विजय मिळवला आणि आता मंत्री उदय सामंत हे राज्यामध्ये कॅबिनेट मंत्री आहेत. आता यानंतरचे तिसरे आमदार आहेत ते आहेत आमदार किरण सामंत. आमदार किरण सामंत हे उदय सामंत यांचेच बंधू आहेत. आमदार किरण सामंत हे रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर या विधानसभा मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाकडून आमदार म्हणून निवडून आले आहेत. आमदार किरण सामंत यांच्या राजकारणाची सुरुवात देखील मंत्री उदय सामंत यांच्या सोबत राष्ट्रवादीमधून झाली होती, परंतु कायमच त्यांनी उदय सामंत यांच्या पडद्यामागाची भूमिका बजावली असल्यास देखील बोलले जातं. परंतु आमदार किरण सामंत यांनी 2024ला मात्र प्रत्यक्ष राजकारणामध्ये प्रवेश करत सक्रिय राजकारणात भाग घेऊन 2024ची विधानसभा निवडणूक शिवसेना शिंदे गटातून लढवली आणि ते आमदार म्हणून पहिल्यांदा निवडून आले. आता चौथे आमदार आहेत आमदार सुधीर गाडगीळ. आमदार सुधीर गाडगीळ हे सांगली या विधानसभा मतदारसंघाचे भाजपचे आमदार आहेत. आमदार सुधीर गाडगीळ हे 2014ला प्रथम शिवसेनेच्या तिकिटावर निवडून आले होते, परंतु त्यांनी पुढे भाजपमध्ये प्रवेश केला आणि 2019 आणि 2024ची निवडणूक भाजपकडून लढवत या मतदारसंघातून विजय मिळवला आहे. गेली 3 टर्म आमदार सुधीर गाडगीळ या मतदारसंघातून आमदार आहेत. यानंतरचे पाचवे आमदार आहेत ते आहेत आमदार संजय उपाध्याय. आमदार संजय उपाध्याय हे मुंबईतील बोरिवली या विधानसभा मतदारसंघातून भाजपचे आमदार आहेत. आमदार संजय उपाध्याय यांनी 2024च्या विधानसभा निवडणुकीत भाजपकडून निवडणूक लढवत प्रथमच ते आमदार झाले आहेत. यानंतरचे सहावे आमदार आहेत आमदार संजय केळकर. आमदार संजय केळकर हे ठाणे जिल्ह्यातील ठाणे या मतदारसंघातून भाजपचे आमदार आहेत. आमदार संजय केळकर हे 2014ला प्रथम भाजपच्या तिकिटावर निवडून आले होते. त्यानंतर त्यांनी आपल्या राजकारणाची सुरुवात भाजपमधून केली व संजय केळकर हे या मतदारसंघातून त्याच्यानंतर 2019, 2024 अशी गेली 3 टर्म या मतदारसंघातून भाजपचे आमदार आहेत. आता यानंतरचे सातवे आमदार आहेत ते आहेत आमदार आदित्य ठाकरे. आता ठाकरे कुटुंब हे CKP म्हणजे चांद्रसेनीय कायस्थ प्रभू यामधून येतात. आता आदित्य ठाकरे हे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचे पुत्र आणि बाळासाहेब ठाकरे यांचे नातू आहेत. आदित्य ठाकरे हे मुंबईतील वरळी या विधानसभा मतदारसंघातून 2019ला त्यांनी निवडणूक लढवून पहिल्यांदा ते आमदार झाले. तेव्हा ते उद्धव ठाकरे यांच्या सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री देखील होते. त्यानंतर 2024ला त्यांनी शिवसेना उबाठा गटाकडून ती निवडणूक लढवत त्यांनी दुसऱ्यांदा या मतदारसंघातून विजय मिळवला आहे. आता यानंतरचे आठवे आमदार आहेत ते आहेत आमदार वरुण सरदेसाई. आमदार वरुण सरदेसाई हे ठाकरे कुटुंबाचे अत्यंत जवळचे नातेवाईक मानले जातात. अशा वेळी त्यांनी आपल्या राजकारणाची सुरुवात शिवसेनेतून केली. आमदार वरुण सरदेसाई यांनी मुंबईतीलच वांद्रे पूर्व या विधानसभा मतदारसंघातून 2024ला शिवसेना उबाठा गटाकडून निवडणूक लढवत विजय मिळवला. तर मित्रांनो, 2024च्या विधानसभा निवडणुकांमध्ये आपण ब्राह्मण समाजाचे निवडून आलेले आमदार आता पाहिले. शासन आणि प्रशासन या समाजामध्ये संख्येनं आणि लोकसंख्येनं कमी असणारा देखील समाज आज आपलं वर्चस्व राखून आहे. याबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या जाणता महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.